नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, भारतीय संविधानाची प्रस्तावना कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहे ए नागरिकांचा कर आकारणीचा अधिकार, बी न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांचे विधान, सी राज्यघटनेचे अनुच्छेद, डी संसदेस विशेष अधिकार. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांचे विधान. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए दोन हजार सोळा, बी दोन हजार सतरा, सी दोन हजार अठरा, डी दोन हजार एकोणवीस. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार अठरा. पोषण अभियान हे दोन हजार अठरा या वर्षी सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, भारतातील सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? ऑप्शन आहे ए सुंदरबन, बी हेमिस, सी काझीरंगा, डी गीर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हेमिस. भारतातील सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान हेमिस हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, ज्ञान या शब्दाचा प्रकार कोणता आहे? ऑप्शन आहे ए क्रियापद, बी नाम, सी विशेषण, डी अव्यय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नाम. ज्ञान हा शब्दाचा नाम हा प्रकार आहे, कारण ज्ञान या शब्दाचा अर्थ आहे माहितीची समज, शहाणपण, शिकलेली गोष्ट, विचारसरणीची जाणीव. ज्ञान हा शब्द कृती दर्शवत नाही, तर एखाद्या गोष्टीचं अस्तित्व किंवा अवस्था दर्शवतो, म्हणून ज्ञान हा शब्द नाम आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. तो झपाट्याने पळाला. या वाक्यात झपाट्याने हा शब्द कोणता प्रकार आहे? ऑप्शन आहे ए नाम, बी क्रियापद, सी क्रियाविशेषण, डी विशेषण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी क्रियाविशेषण. तर क्रियाविशेषण म्हणजे असा शब्द जो क्रियेला कसा, केव्हा, किती, कुठे, का अशा प्रश्नांची उत्तरे देतो. या वाक्यात पळाला ही क्रिया कृती आहे आणि झपाट्याने पळाला म्हणजे झपाट्याने हा शब्द क्रियेचा, पळण्याचा स्वरूप, गती स्पष्ट करतो. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी क्रियाविशेषण. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. Choose the correct synonym for the word benevolent. खाली ऑप्शन दिलेले आहेत A cruel, B kind, C selfish, D strong. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी काइंड. तर बेनेवोलंट म्हणजे दयाळू, उदार आणि काइंड म्हणजे दयाळू, उदार. त्यामुळे बेनेवोलंटचा समानार्थी शब्द होईल काइंड. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. Fill in the blanks. She blanks reading books. खाली ऑप्शन आहे A enjoy, B enjoys, C enjoying, D enjoyed. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एन्जॉयस. तर इथे एन्जॉयस का आला, तर कारण समजून घ्या. सब्जेक्ट प्लस व्हर्ब ॲग्रीमेंट. वाक्यात शी हा थर्ड पर्सन सिंग्युलर सब्जेक्ट आहे. अशावेळी व्हर्ब क्रियापदला एस किंवा ई एस लागतो. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे एन्जॉयस. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. मातृत्व लाभ कायदा, मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे एक्कावन्न, बी एकोणीसशे एकसष्ट, सी एकोणीसशे एकाहत्तर, डी एकोणीसशे एक्क्याऐंशी.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकोणीसशे एकसष्ट. मातृत्व लाभ कायदा हा एकोणीसशे एकसष्ट या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. I C D S योजनेअंतर्गत किती प्रकारच्या सेवांचा समावेश आहे? ऑप्शन आहे ए चार, बी पाच, सी सहा, डी सात. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सहा. I C D S योजनेअंतर्गत सहा प्रकारच्या सेवांचा समावेश आहे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक दहा. मुलांमध्ये भाषा विकास सर्वात जास्त कधी होतो? ऑप्शन आहे ए झिरो ते एक वर्ष, बी एक ते तीन वर्ष, सी तीन ते सहा वर्ष, डी सहा ते नऊ वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तीन ते सहा वर्ष. मुलांमध्ये भाषा विकास हा तीन ते सहा वर्षामध्ये सर्वात जास्त होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. खालीलपैकी मुलांचा सामाजिक विकास कोणत्या घटकावर अवलंबून असतो? ऑप्शन आहे ए रक्तदाब, बी सांघिक खेळ, सी झोपेचा वेळ, डी आईचे शिक्षण. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सांघिक खेळ. खालीलपैकी मुलांचा सामाजिक विकास हा सांघिक खेळ या घटकावर अवलंबून असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. लोहाची कमतरता कोणत्या आजारास कारणीभूत ठरते? ऑप्शन आहे ए मधुमेह, बी हृदयविकार, सी ॲनिमिया, डी गॉयटर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ॲनिमिया. लोहाची कमतरता ही ॲनिमिया या आजारास कारणीभूत ठरते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. प्रथिनांचे मुख्य कार्य कोणते? ऑप्शन आहे ए ऊर्जा देणे, बी शरीराची वाढ आणि दुरुस्ती, सी पचन सुधारणा, डी रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शरीराची वाढ आणि दुरुस्ती. प्रथिनांचे मुख्य कार्य शरीराची वाढ आणि दुरुस्ती हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. जर pencil equal to sixty three असेल तर पेन इक्वल टू किती? खाली ऑप्शन दिलेले आहेत A forty three, B thirty nine, C thirty five, D thirty.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी थर्टी फाईव्ह. अक्षरांचा क्रमांक अल्फाबेट पोझिशन वापरून करायचे आहे. तर आता इथे काय म्हटलेले आहे? Pencil equal to sixty three असेल तर पेन इक्वल टू किती? तर आपल्याला इथे अक्षरांचा क्रमांक वापरून उत्तर काढायचे आहे. आता pencil equal to sixty three म्हणजे पी इक्वल टू सिक्स्टीन, म्हणजेच पी हा अल्फाबेट वापरून सिक्स्टीन नंबरवर येतो. ई इक्वल टू फाईव्ह म्हणजेच ई हा फाईव्ह नंबरवर येतो. एन इक्वल टू फोर्टीन म्हणजेच अल्फाबेटचा वापर करून हा फोर्टीन नंबरवर येतो. सी इक्वल टू थ्री म्हणजेच सी हा अल्फाबेट क्रमांक वापरून तीन नंबरवर येतो आणि आय हा नऊ नंबरवर येतो व यल हा बारा नंबरवर येतो. तर याची आपल्याला टोटल करायची आहे. तर आता इथे विचारण्यात आलेले आहे की पेन इक्वल टू किती? तर आता आपल्याला उत्तर काढायचे आहे पेन इक्वल टू किती. तर पी हा सिक्स्टीन नंबरवर येतो आणि ई हा पाच नंबरवर येतो आणि एन हा फोर्टीन नंबरवर येतो. आपल्याला इथे अल्फाबेट पोझिशन वापरून त्यांची टोटल करायची आहे आणि जी टोटल येईल ती या प्रश्नाचे उत्तर राहील. म्हणजेच ऑप्शन क्रमांक सी थर्टी फाईव्ह. तर थर्टी फाईव्ह हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. जर काही आरसे लाकडाचे असतील आणि सर्व लाकडाचे टेबल असतील तर काही आरसे टेबल असतील का? ऑप्शन आहे ए हो, बी नाही, सी निश्चित सांगता येणार नाही, डी सर्वच टेबल नाही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हो. तर आता आपण पाहूया की आपल्याला या प्रश्नाचे उत्तर कसे काढायचे आहेत. तर इथे त्यांनी विचारले आहेत काही आरसे लाकडाचे आहेत, म्हणजेच सर्व आरसे लाकडाचे नाहीत, पण थोडे आरसे लाकडाचे आहेत. आणि त्यानंतर विचारले आहे सर्व लाकडाचे टेबल आहेत, म्हणजे जे काहीही लाकडाचे आहे ते सगळे टेबल आहेत. आता आपल्याला शोधायचं आहे काही आरसे टेबल असतील का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे होय, काही आरसे टेबल असतील, कारण पहा, काही आरसे लाकडाचे आहेत म्हणजे आरसे या वस्तूपैकी काही लाकडापासून बनलेले आहेत. आणि दुसरं वाक्य आहे, सर्व लाकडाची टेबल आहेत म्हणजे जेवढ्या गोष्टी लाकडापासून बनलेल्या आहेत त्या सर्व टेबल आहेत. त्यामुळे जर काही आरसे लाकडाचे आहेत आणि लाकडाच्या सर्व वस्तू टेबल आहेत तर जे आरसे लाकडाचे आहेत ते सुद्धा टेबल असतील. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अभ्यासाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.